हवामान विभागाने मंगळवारी आणि बुधवारी राज्यातील काही ठिकाणी गारपिटीचा इशारा दिलाय. तर राज्यातील अनेक भागात पुढील पाच दिवसांमध्ये ढगाळ हवामानासह अवकाळी पावसाची शक्यताही हवामान विभागाने वर्तवली आहे. दुसरीकडे राज्यातील काही भागात तापमानात वाढ झाल्याने उन्हाचा चटकाही वाढलाय. हवामान विभागाने उद्या म्हणजेच मंगळवारी जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह गारपिटीचा इशारा दिलाय. तर यावेळी सोसाट्याचा वाराही असेल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. बुधवारी पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना तर गुरुवारी गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी गारपिटीचा इशारा देण्यात आलाय. मराठवाड्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी अवकाळीचा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील अकोला, बुलढाणा, वाशिम आणि अमरावती जिल्ह्यात बुधवार आणि गुरुवारी तर भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असे तीन दिवस विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रातील पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातही पुढील पाच दिवस विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलाय. कोकणातही पाच दिवस काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलका ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलाय. कोकणातही पाच दिवस काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आलाय.